अतिग्रे येथील लॉजवर महिलेचा निर्घृण खून. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील हॉटेल सागरिकामध्ये प्रियकरानेच विवाहित महिलेची हातोडीचा घाव घालून निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली. सुमन सुरेश सरगर, सध्या राहणार उचगाव, मूळ जत, जिल्हा सांगली असं मृत महिलेचं नाव आहे. हे हॉटेल कोल्हापूर सांगली महामार्गावर. यातील संशयित आदम गौस पठाण, वय वर्ष बेचाळीस, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले याला हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलं. याबाबतची अधिक माहिती अशी की आज सायंकाळी आदम गौस पठाण सुमन सरगर हिच्यासोबत लॉजिंगमध्ये आला होता. त्यांचे वारंवार प्रेम प्रकरण होतं आणि त्यामुळे पैशाची देवाणघेवाण व्हायची. पठाणने वारंवार मागणी करूनही सुमन सरगर ही रक्कम परत देत नाही हे लक्षात येताच पठाणने लॉजवर भेटण्यासाठी बोलावलं. तिथे डोक्यात हातोडीचे तीन घाव घालून तिची निर्घृण हत्या केलेली आहे. एका कार्यक्रमादरम्यान सुमन सरगर व पठाण यांची ओळख झाली होती. त्यांचं रूपांतर प्रेमात झालं आणि याचाच फायदा घेऊन सुमन सरगरने सात लाख रुपये घेतल्याची तक्रार पठाण याने हत्या केल्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये केलेली आहे. ही रक्कम परत देणे शक्य नसल्याचं पठाण यांच्या लक्षात आल्यानंतर त्याने सुमन सरगर हिचा काटा काढण्याच्या हेतूने तिला अतिग्रे येथील सागरिका लॉजवर घेऊन आला. तिथे सरगरच्या डोक्यामध्ये हातोडीचे घाव घालून तिची निर्घृण हत्या केली. यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी हॉटेल सागरिकासमोर गर्दी केली. तसेच जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळंकी व हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी सहकाऱ्यांसह तातडीने घा धाव घेतलेली आहे. दरम्यान जमावाला काबू करत घडलेल्या सर्व घटनांचा आढावा घेऊन रात्री उशिरापर्यंत याबाबत नोंद करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान पठाणने काही वर्षांपूर्वी पहिल्या पत्नीचाही खून केल्याची घटना समोर आली. तो कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील एका कंपनीत कामाला होता. याबाबत पठाणवर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.